हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? आज सुरमई फ्राय कशी करायची याची रेसिपी पाहू. सुरमईचे असे पीस करून घेतलेले आहेत, त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकले, मच्छीचा वास नको यायला म्हणून. 3 चम्मच तिखट मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद आणि चवीसाठी वरून मीठ टाकलेलं आहे. मसाले टाकलेले आहेत, तर ह्यामध्ये सुरमई प्रॉपर आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेले आहेत व्यवस्थित पूर्ण सगळे पीठ. हा तांदळाचा पीठ आहे, ह्याच्यामध्ये आपण 1 चमच मसाला, थोडासा मीठ टाकायचं आहे चवीसाठी. ह्याच्यामध्ये डीप करून आपण फ्राय करणार आहे सुरमई. तर मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळे. तवा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि जे लसूण आहे ठेचलेले ते टाकलं आहे चवीसाठी. जी सुरमई आहे ती त्या पिठामध्ये प्रॉपर डीप करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं पीठ, म्हणजे क्रिस्पी होते वरून कोटिंग आणि छान फ्रायस देखील होते. फ्राय करायला घेऊया आपण आता सुरमई. हे बघा, दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आपली सुरमई फ्राय झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. Thank you watching my video. Bye bye.